नमस्कार सर्वांचं स्वागत आहे. मी माझं सौभाग्य ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघू शकताय मी गार्डनमध्ये किती साफसफाई छान केली, का तर कचरा कुठेच नाही आहे. एवढी छान साफसफाई केली, म्हणजे झाडू मारलाय, रोजचं झाडूच मारत असते असाच. आणि हो की आज साफसफाई मस्त आहे गार्डनमध्ये, कुठं कचरा पण दिसत नाही. चला तर आता माझ्या घरात काम पण भरपूर पडलं, मी मोटर चालू केली आता. तर बघू शकताय भांडे पडले, तर प्यायच्या पाण्याचा जार पण रिकामा आहे. बाटल्यावाल्याला फोन केला, ते बा जार आणून देतोय. तर आता ह्यामध्ये खिचडी घातली होती मी दुपारी, तर बारक्याने काय थोडीशीच ठेवली, आता ती पण देते कचरा टाकून उगं थोडी, म्हणजे खिचडी नाही म्हणलं तरी चालेल, नाही तर पाखरांना टाकते बाहेर. आता पाऱ्या आहेत, तर पारव म्हणते ते आहेत. तर इथं भांडे पडलेले, ते माझे भांडे घासायचे. तर एवढा जे आळूस शिरलाय का नाही, देवपूजा नसल्या माझ्या अंगातला आळूसच निघत नाही. तर बघू शकताय माझ्या देवाला दिवा पण नाही, तर देवाला दिवा काय करणार नाही काय नाही ही पण सांगते तो. तर देवाला दिवा पण नाही, देवाला दिव्याचं कारण सांगते. तर बघू शकताय आज माझ्या देवाला दिवा नसल्यामुळं मला पण कर्माना झालंय, त्याला तर कारण वेगळंच आहे. तर वात लावली होती मी, वात लावलेली आहे, म्हणजे ती वात तिकडे ती घटना घडली की इकडं वात गेलेली माझ्या दिव्याची रात्री. तर सहा वाजता काल दिवा गेलेला आहे. माझा दिवसा दिवा कधीच जात नाही आणि विजत नाही. तर कारण काय झालं असेल दिव्याला माहिती माहिती आहे, सांगते मी तुम्हाला. बघू शकता माझ्या दिव्याची ही कशी झालेली, तर पाकळ्या कशा फुटलेल्या त्या बघू शकताय तुम्ही. तर एवढ्या भारी पाकळ्या फुटलेल्या आहेत ना दिव्याला, तर अजून पण जसं तशाच आहेत त्या. तर थोडं थोड्या दिसत्यात, तर अशा नाही दिसत. ओके बघू शकताय थोडं थोडं दिसत्यात. तर देव देवाला दिव्याचं कारण हेच आहे की मी फुलं वगैरे सगळे, म्हणजे काल मार्केटला रात्री दाजी आलो, मार्केटला गेली, फुलं घेऊन आली. म्हणलं उद्या देवपूजाला मला फुलं आणायची, माझी रोजची फुलं असते ते देवपूजाला. कधीतरी आपले उगं काहीतरी जाणं नाही झालं, काहीतरी अडचण असली तर नाही जाणं होत नसलं तर तरच फुलं राखेत आणायची. तर ही फुलं आणून ठेवली होती मी रात्री देवपूजाला, तर ती फुलं पण तशीच आहेत. आता ते दहा दिवस फुलं सडून जाते ना, वाळून जाते ना, आता जाऊ करते. तर देवाला दिवा नसल्यामुळं इतकं अवघड वाटतंय ना. आणि खरंच आणि खरंच घरात थांबू पण वाटत नाही, म्हणजे असं उदास उदास वाटते. ही घटना जर काय घडली का अशी तर देवाला दिवा नसला तर खरंच उदासी भरती. तसंच झालंय मला. आणि ती उदासी खरंच देवाने आधीच मला जाणून दिल्यावानी झालतं. दोन ते चार दिवस आधीच मला ते जाणून आल्यासारखे झालते घटना. म्हणून ती घटना काल घडली तर जवळच्याच घरात घडली, म्हणून देवपूजा पण नाही आहे माझी. आता दहा दिवस देवपूजा पण करता येणार नाही मला. जाऊ द्या, तर मी इथंच थांबते. काय बोलायला पण असं दाढीच व्हाय नाही, काय बोलावं म्हणून आपण नको वाटायला लागलंय बोलायला. चला तर मी इथं स्टॉप करत आहे व्हिडिओ आता.